मी कृष्णा वायबसे. आज अ, आपण थिटे सांगवी या गावामध्ये लिंबुनीच्या बागात आहेत. तर आपण एका शेतकऱ्याला लिंबू आपले काही इंडिया ग्रोचे प्रोडक्ट यूज करायला दिले होते. तर आज त्यांच्या बागेत आपण रिझल्ट पाहू शकतो. ही फुलांची संख्या पाहू शकतो, कळी फुलं पाहू शकतो. आज खतरनाक रिझल्ट आलेला आहे. गेले महिन्यापासून आपण याला प्रोडक्ट वापरत आहेत. तर आपण एक अ, शेतकऱ्यांच्या तोंडातूनच तोंड ऐकू आपण त्यांना त्यांना आपण काय काय प्रोडक्ट वापरले होते आणि त्यांना कसा रिझल्ट आला. तर धन्यवाद सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव वाळके जयप्रकाश. अं, आपल्या बागेत इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरलेत आपण. एकदम अं, जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आपण इथं पाहू शकतो फुलांची संख्या, सेटिंग, साईज वगैरे भरपूर आहे. त्याच्या आधी पिवळेपणा वगैरे भरपूर होता, आता काळोखी वगैरे भरपूर आलेली आहे.
तर आपण कोणते कोणते प्रोडक्ट वापरले एकदा आपण दाखवू शकतो.
आपण प्रोडक्ट यायचं प्रोडक्ट
तर ग्रो मॅजिक वापरलेला आहे, ओलिप वापरलेला आहे, त्याच्यानंतर एम आय स्प्रे आणि एम आय प्राऊडचा वापर केलेला आहे आपण, आणि भुवास्त्र देखील टाकलं होतं. तर असे आपण प्रोडक्ट यूज केले केलेले आहेत. तर तुम्हाला कसा रिझल्ट वाटतोय?
रिझल्ट एकच नंबर आहे. सगळ्यांनी हे प्रोडक्ट वापरावं.
ब- आतापर्यंत तुम्ही की वा- वापरले रासायनिक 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 वापरलं होतं, त्याच्यात आणि याच्यात काय रिझल्ट जाणवतोय?
एकदम नाही, रासायनिक रासायनिकपेक्षा याचा रिझल्ट जबरदस्त आहे आणि लवकर आहे. हम्म.
चालतंय, तरी पण आपण एक दोन तीन झाडं टाकूच नजर. इकडं पण पाहू शकतो आपण लिंबाची संख्या, साईज पाहू शकतो. खतरनाक रिझल्ट आहे. लिंबाची साईज पाहू शकता, लिंबू किती लागलेला आहे. आजपर्यंत त्यांचं असं म्हणणं एवढं लिंबू नव्हतं आणि एवढी शायनिंग नव्हती. शायनिंग पाहू शकता, ही शायनिंग पाहू शकता, खतरनाक आहे. ग्रो जे आहे ते खतरनाक आहे. ग्रो मॅजिकचा खरंच मॅजिक झालेला आहे. अजून आपण दोन चार झाडाचं पाहूया. तर ही पाहू शकता, तर ही असा आहे आपल्या इंडिया ग्रो इंडिया ग्रो ब्रँडचा रिझल्ट असा आलेला आहे की एका एका झाडाला लिंबू किती लागला आहे ते पण पाहू शकतो आपण. आणि फुलकळी आणि हे किती लागलेलं आहे, फुलाची संख्या, कळी एका एका ठिकाणी जवळजवळ दोन दोन तीन तीन फुलाच्या कळीची संख्येची सेटिंग झालेली आहे. तर खतरनाक रिझल्ट आहे. अजून पण एका झाडाचं पाहूया आपण. खतरनाक रिझल्ट आहे. इकडं पण पाहू शकता, आतमध्ये पर्यंत लिंबाची साईज झालेली आहे आणि पूर्ण एक दोन चार झाडच नव्हे तर पूर्ण बागेत असा रिझल्ट आलेला आहे. आतापर्यंत असा रिझल्ट नव्हता. इथं पण फुलाची संख्या पाहू शकता, सेटिंग पाहू शकता आणि लिंबाची साईज पाहू शकता, लिंबू कसं लागलेलं आहे. तर
नमस्कार. बघा, आज आपण कृष्णा सर आणि दौंड मॅडम यांच्या माध्यमातून थिटे सांगवी येथे पोहोचलो. आत्ताच कृष्णा सरांनी आपल्याला दाखवलं की आपण जयप्रकाश वाळके सर यांच्या बागेमध्ये आलो आणि यांच्या बागेमध्ये जो काही रिझल्ट आलेला आहे की जबरदस्त अशा प्रमाणामध्ये कळी एकदम अशी मी आजपर्यंत तरी कुठं पाहिलं नव्हते. आपले इंडिया ग्रो ब्रँडचे जबरदस्त हा रिझल्ट आहे एक प्रकारे असं म्हणता बी येईल. पण आपण यावरती एक आता जयप्रकाश सरांची एक कमेंट जाणून घेऊ की सर, आता तुम्ही हा जो रिझल्ट आलेला आहे हा इतर शेतकऱ्यांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचवणार आणि इतरांना काय सांगू इच्छिता तुम्ही सल्ला?
सगळ्या लिंबू उत्पादक शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की अं, ह्याच कंपनीचे प्रॉडक्ट वापरले पाहिजे. एकदम रिझल्ट खतरनाक आहे. अं, कळीची संख्या, फुलांची संख्या भरपूर आहे. म्हणजे अं, प्रमाणापेक्षा जास्त संख्या आहे त्याची. म्हणजे आपण विचार नाही करू शकत इतके फुलं येतात.
ओके ओके, धन्यवाद सर, thank you. खूप खूप जबरदस्त तुमचं अभिनंदन आहे, कारण तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवला आणि आमच्या इंडिया ग्रो ब्रँडचे काही प्रोडक्ट आपल्या बागेमध्ये वापरले, त्याचा जबरदस्त असा रिझल्ट अशाच प्रकारे इतरांपर्यंत स्प्रेड व्हावा हीच इच्छा.
Thank you.
Welcome sir.